तासगावच्या बलगवडे ग्रामस्थांचा जिल्हा परिषद निवडणुकीवर बहिष्कार, गावात एकही मतदान नाही. SANGLI च्या तासगाव तालुक्यातल्या बलगवडेमध्ये निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. गावातील सौर प्रकल्प आणि वृक्षतोडीच्या विरोधात ग्रामस्थांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदानावर हा बहिष्कार टाकलेला आहे. 2300 मतदार संख्या असलेल्या गावात मतदान प्रक्रियेसाठी प्रशासनाकडून 2 मतदान केंद्र नियुक्त करण्यात आलेले होते. मात्र सकाळपासून मतदान संपेपर्यंत एकही मतदानाची नोंद झाली नाही. ग्रामस्थांकडून एकजुटीने बहिष्कार घालण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता, त्यानुसार बहिष्कार टाकण्यात आला. प्रशासनाकडून बहिष्कार मागे घेऊन मतदान करण्यासाठी जोरदार प्रयत्न करण्यात आले. मात्र गायरान जमिनीवरील वृक्षतोड आणि सौर प्रकल्प कंपनीच्या विरोधात कारवाई होत नाही तोपर्यंत मतदान करणार नाही अशी भूमिका ग्रामस्थांकडून घेण्यात आली होती. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पाटील यांच्याकडून देखील ग्रामस्थांची समजूत काढण्याचा प्रयत्न झाला. मात्र प्रशासनाच्या विरोधात बलगवडे ग्रामस्थांनी आपल्या भूमिकेवर ठाम राहत मतदान केलं नाही. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी एकही मतदान होऊ शकलेलं नाही. Bureau report, SBN Marathi, Balgawade.